नमस्कार, मी YD Baba Ke Bol वरती Yashodip Shete तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू, जे की आमचे one of the best friend आहेत. आणि जुगाडू कमलेश यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेतच. तुम्ही पेजवरती आमची जुनी व्हिडिओ बघितली असेल.
मी माझ्या साधाच फोन आहे, याचा फोन होता, तोही मी बोललो होतो, निखिल देवरे माझा मित्र, त्याने दिलेला होता.
बरोबर.
तोच वापरत होतो. तर काहीच प्रॉब्लेम नसतो, आपण मोबाईलवर शूट करा. माझा पहिला व्हिडिओ, मी आता इथं आहे ना फक्त माझ्या पहिल्या व्हिडिओमुळे.
हम्म.
माझा जो पहिला व्हिडिओ होता, आम्ही एकदम साधा शूट केला होता, तो नॉर्मल शूट केलेला होता. तर त्यावेळेस चाळीस पन्नास लाख व्ह्यू होते आणि तो एवढा शेअर झाला होता ना, जबरदस्त व्हायरल झाला होता. आणि त्या व्हिडिओमुळे आज मी एवढ्या मोठ्या शोपर्यंत पोहोचलेलो आहे हे मला वाटतं. मग तुम्ही शेतात राहून ना, तुम्ही दुबई नाही, तुम्ही अमेरिका नाही, कुठेही पोहोचू शकता. पण तुम्ही करा, करा बाई, सुरुवात करा, कुठेही करा, लाजू नका. जो लाजतो ना भाई तो गाजत नाही, आणि जो गाजतो ना तो लाजत नाही.
बरोबर.